Nashik मध्ये मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीमध्ये कुंभमेळ्याच्या विकास कामाचं भूमिपूजन, सिंहस्थांच्या पाच हजार सातशे कोटींच्या कामांचं उद्घाटन. तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांचा भाजप प्रवेश लांबणीवर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सुभाष पवार आज भाजपमध्ये जाणार. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील गटाला मोठा धक्का, भाजपाला मिळाला मराठा समाजाचा मोठा चेहरा. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाबाराजे देशमुख भाजपमध्ये जाणार. शिंदेंच्या शिवसेनेची मुंबईची रणनीती ठरवण्यासाठी बैठक. आमदार, खासदार, नेते, उपनेते आणि प्रवक्ते उपस्थित राहणार. मुंबईमध्ये एकशे पंचवीस जागांचा प्रस्ताव ठेवला जाण्याची शक्यता. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून स्टार प्रचारकांची यादी जाहीर. रुपाली चाकणकर, अमोल मिटकरींचं नाव यादीमध्ये तर रुपाली ठोंबरेंचं नाव वगळलं. माळेगाव बारामती नगर परिषदांसाठी आज अजित पवार घेतायत इच्छुकांच्या मुलाखती. पक्षानं आम्हाला कोल्लं तर आम्ही देखील बोलल्याशिवाय राहणार नाही, Pune जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकरांचा गर्भित इशारा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा दिलासा. निवडणूक आयोगानं पिपाणी निवडणूक चिन्ह वगळलं. तुतारी आणि पिपाणी या दोन्ही चिन्हांचा सारखेपणाचा बसला होता फटका. आरक्षण सोहळा जाहीर झाल्यानंतर ठाकरे बंधूंकडून मनपा निवडणुकीची रणनीती सुरू. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मागवली इच्छुकांची यादी. माझा घातपात करण्याचा रचलेला कट चेष्टेचा विषय नाही, मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये गांभीर्यानं लक्ष घालावं, जरांगेंची मागणी. तर धनंजय मुंडेंच्या चौकशीसाठी जरांगे आक्रमक. अंबादास दानवेंचा मंत्री संजय शिरसाटांच्या मुलीवर गंभीर आरोप. एकतीस जुलै ही शेवटची तारीख असताना सुद्धा हर्षदा संजय शिरसाटांनी सव्वीस ऑक्टोबरला मतदार यादीमध्ये नाव टाकण्याचा प्रयत्न केला, दानवेंचा आरोप. बुलढाण्याच्या खामगावमध्ये आत्मदहनाचा इशारा देणाऱ्या शेतकऱ्यासोबत तहसीलदाराचा उद्धटपणा. सात दिवसानं का मरता, मी पेट्रोल आणून देतो, आत्ताच मरा, तहसीलदारानं दिला अजब सल्ला. मुलीच्या साखरपुड्यावरून झालेल्या ट्रोलिंगमुळे इंदुरीकर महाराजांनी दिले कीर्तन सेवा थांबवण्याचे संकेत. माझ्यावर टीका करा, मुलांवर नको, इंदुरीकर महाराज व्यथित.
मुलुंडमध्ये शिंदेच्या शिवसेनेचा पदाधिकारी अविनाश बागुलनं पाणीपुरी विक्रेत्याला चक्क फुटपाथ विकला. तीन लाख रुपये घेतल्यानंतर जागा दुसऱ्याच एका व्यक्तीला भाड्यानं दिल्याची माहिती आणि फसवणूक झाल्याचं समजताच पाणीपुरी विक्रेत्याची न्यायालयामध्ये धाव. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये वीस नोव्हेंबरला ज्येष्ठ शिवसैनिकांचा मेळावा. दादरमधील शिवाजी मंदिरामध्ये उद्धव ठाकरे ज्येष्ठ शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार. सोने आणि चांदीच्या दरांमध्ये पुन्हा वाढ. सोन्याच्या दरात प्रतितोळा तीन हजार तर चांदीचे दर तब्बल नऊ हजार रुपयांनी वधारले. सोनं प्रतितोळा एक लाख तीस हजार तर चांदी प्रति किलो एक लाख सत्तर हजार रुपयांवर. अमेरिकेमधील विक्रमी सरकारी शटडाऊन अखेर त्रेचाळीस दिवसांनी संपलं. ट्रम्प यांची निधी विधेयकावर स्वाक्षरी, सरकारी कामकाज तात्काळ सुरू.